नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज shelake. माझा फोन नंबर आहे 9403231100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गायरान जमीन म्हणजे काय थोडक्यात पाहूया. मित्रांनो, गायरान जमीन म्हणजे एखाद्या गावामध्ये आपण पाहत असतो गायरान गायरान जमीन, पण नेमकं गायरान जमीन म्हणजे काय ते आपण पाहत आहोत. गायरान जमीन म्हणजे जिल्हाधिकारी यांनी त्या गावामध्ये उपलब्ध असलेली शासनाची जमीन गुरं ढोरं यांच्या कुरणासाठी जी जमीन सोडलेली असते त्याला थोडक्यात गायरान जमीन असं म्हटलं जातं. तर ह्या गायरान जमिनीचा उपयोग कशासाठी केला जातो? मित्रांनो, ह्या गावरान किंवा गायरान जमिनीचा वापर जर करायचा असेल तर त्या गावामधील जी पंचायतची बॉडी असते त्यामध्ये सरपंच, उपसरपंच, कमिटी आणि ग्रामसेवक ह्यांना काही अधिकार दिलेले आहेत. आता हे अधिकार कसे आहेत? सुरुवातीला ह्या कमिटीनं गावसभा घ्यायची असते. त्या गावसभेमध्ये विशेष ठराव पास करून जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घेऊन सदर जमिनीचा गुराढोरांच्या शिवाय, कोरोनाच्या शिवाय इतर कशासाठी जर वापर करावायचा असेल तर ग्रामसभा घेऊन जिल्हाधिकारी यांची परमिशन घेऊन ती इतर कारणासाठी जमीन वापरता येईल. आता मित्रांनो, शासनाला जर इतर महत्त्वाचे काही प्रकल्प जर सार्वजनिक प्रयोजनासाठी करायचे असतील किंवा शासकीय भूखंड असा कुठं उपलब्ध नसेल किंवा सार्वजनिक काही प्रकल्प करायचे असतील आणि एखाद्या गावात जर अशी गायरान जमीन शिल्लक असेल तर सदरची जमीन ही शासकीय परवानगीने कलम 22 पोटकलम 2 तसेच पोटकलम 3 ह्यानुसार काही निर्बंध आहेत आणि त्या निर्बंधानुसार ती जमीन इतर प्रकल्पग्रस्त कार्यक्रमासाठी किंवा प्रयोजनासाठी वापर करता येतो. असंच माझ्या चॅनलला पाहत राहावे, सबस्क्राईब करावे, लाईक करावे. धन्यवाद.